बीडमधल्या शेतकऱ्यांची फसवणूक करून त्यांच्या जमिनी लाटल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पोपट घनवट आणि rajendra ghanwat यांच्यावर केलाय. बरं, हे पोपट घनवट आणि rajendra ghanwat कोण आहेत? तर धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी. म्हणजे आता पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. अंजली दमानिया यांनी माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर पुन्हा एकदा गंभीर आरोप केलेत. त्यांनी धनंजय मुंडे यांचा rajendra ghanwat नावाच्या व्यक्तीसोबतचे फोटो दाखवत आरोपांचा नवा बॉम्बच फोडलाय. नेमकं हे सर्व प्रकरण काय आहे? धनंजय मुंडे आणि popat ghanwat यांचा एकमेकांशी काय संबंध आहे आणि समोर आलेल्या घोटाळ्यांमध्ये नेमकं काय काय करण्यात आलेलं आहे, या आणि अशा महत्त्वाच्या गोष्टींवर आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. बीडमधल्या शेतकऱ्यांना छळून त्रास दिला जात दिल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी केलाय. धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी rajendra ghanwat यांनी राजकारण्यांना हाताशी धरत शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्याचा सुद्धा आरोप दमानिया यांनी केलाय. मयत व्यक्तीला जिवंत दाखवून आणि काही केसेसमध्ये जिवंत व्यक्तींना मयत दाखवून सुद्धा घनवट यांनी व्यवहार केल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. या दोघांनी 11 शेतकऱ्यांना छळून त्रास दिलाय. जे जे शेतकरी त्यांच्या विरोधात लढायचे त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातात आणि या घनवट यांच्या मागे धनंजय मुंडेच आहेत, कारण घनवट हे मुंडेंचे पार्टनर आहेत असा स्पष्ट आरोप सुद्धा अंजली दमानिया यांनी केला आहे. rajendra ghanwat यांनी बीडमधील शेतकऱ्यांना धमकावून त्यांचा छळ करून गुन्हे दाखल करून त्यांच्या जमिनी बळकावल्याचा प्रकार समोर आल्यावर आता बीडमधील गुन्हेगारीचं जाळं कुठवर पसरलं आहे याचा अंदाज लावणं खरं तर कठीण झालंय. हा प्रकार कसा उघडकीस आला ते आधी जाणून घेऊयात. अंजली दमानिया नेमकं काय म्हणाल्यात ते जाणून घेऊयात. काही महिन्यांपूर्वी माझ्याकडे ज्यांचा फोन आला होता ते तेजस ठक्कर आणि rajendra ghanwat नावाचे व्यक्ती होते. तेव्हा ते माझ्याकडे एक फाईल घेऊन आले होते. त्यावेळी मी कोणाच्याही फाईलवरून असं काम करत नाही म्हणून मी पंकजा मुंडेंचा कोणताही विषय लावून धरला नाही. पण नंतर मी बीड प्रकरणासह इतर प्रकरणं लावून धरली होती. तेव्हा rajendra ghanwat यांचं नाव एका चॅनलच्या डिबेटमध्ये घेतलं होतं. त्यानंतर मोठ्या प्रमाणात बीडमधील शेतकरी माझ्या घरापर्यंत आले. त्यांनी मला त्यांचे मोठ्या प्रमाणात छळ झाल्याचं सांगितलं. ते rajendra ghanwat याच माणसाने केलेत. दरम्यान अंजली दमानिया यांनी एक फोटो सुद्धा समोर आणलाय ज्यात rajendra ghanwat आणि धनंजय मुंडे हे एकत्र दिसत आहेत. धनंजय मुंडे जसे कराड सोबत असायचे तसेच या घनवट सोबत दिसत आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही दिवसांपूर्वी व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस या कंपनीबद्दल जी फ्लाय ॲश महाजेनको कडून घ्यायची आणि बाहेर विकायची, ज्याच्यावर ऑफिस ऑफ प्रॉफिट गुन्हा दाखल व्हावा यासाठी अंजली दमानिया यांनी ajit pawar यांच्याकडे तक्रार केली होती आणि त्या कंपनीचे 2 डायरेक्टर आहेत, पहिले राजश्री धनंजय मुंडे आणि दुसरे rajendra ghanwat. म्हणजे यांचं कनेक्शन कसं आणि कुठवर पोहोचलं आहे ते बघा.
rajendra ghanwat कोण आहेत ते एकदा थोडक्यात जाणून घेऊयात. rajendra ghanwat हा walmik karad सारखाच dhananjay munde यांचा जवळचा आणि विश्वासातला माणूस आहे. फक्त एवढंच नाही तर dhananjay munde यांच्या अनेक कंपन्यांमधला तो भागीदार सुद्धा आहे. जगमित्र शुगर मिलमध्ये हे दोघे संचालक मंडळांमध्ये आहेत. तर व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस या कंपनीत सुद्धा राजश्री dhananjay munde आणि rajendra ghanwat डायरेक्टर आहेत. rajendra ghanwat आणि त्यांच्या वडिलांनी शेतकऱ्यांना फसवून 2000 कोटींच्या 700 एकर जमिनी लुटल्याची माहिती सुद्धा समोर येते. एवढंच नाही तर धनंजय मुंडेंनी दबाव टाकल्यामुळे 9 शेतकऱ्यांवर गुन्हा सुद्धा दाखल केल्याचं म्हटलं जातंय. म्हणजे बघा, एकीकडे कृषी मंत्री म्हणून मिरवणारेच आता शेतकऱ्यांच्या अक्षरशः जीवावर उठले. अंजली दमानिया यांनी एका व्हिडिओचा सुद्धा उल्लेख केलाय जो पोपट घनवट यांचा आहे आणि ज्यात ते म्हणतायत की मला 2 मुलं आहेत, दोन्ही MBA आहेत, आम्ही सर्व राजकारण्यांसोबत चांगले संबंध ठेवू शकलो म्हणून आम्ही अशा अनेक जमिनी घेऊ शकलो, अनेक प्रोजेक्ट राबवू शकलो, असं त्यात ते बोलतायत. म्हणजे राजकारण्यांना हाताशी धरून बिल्डरांकडून अशा सर्व शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या जातात, त्यांना कवडी मोलाची किंमत सुद्धा दिली जात नाही आणि जो त्यांच्या विरोधात लढतो त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून जेरीस आणलं जातं, जेणेकरून कोणी उत्तर देऊ शकत नाही. अशी सध्या परिस्थिती सगळीकडेच पाहायला मिळते. या सर्व प्रकरणात अंजली दमानिया यांनी ajit pawar यांच्यासह बावनकुळे यांची सुद्धा भेट घेतली आणि घनवट कुटुंबाकडे असलेल्या जमिनीची माहिती दिली आहे. तसेच या प्रकरणी SIT स्थापन करण्याच्या संदर्भात सुद्धा सूचना दिल्या आहेत. पाईट गावात पोपट घनवट यांच्या नावावर 56 हेक्टर आणि इतर कुटुंबांच्या नावावर 300 एकर जमीन आहे. फेरफार आढळत नाही, त्यामुळे त्याचे पैसे कोणी भरले, कर भरला होता का, गुन्हे कोणी दाखल करायला लावले, या सर्व प्रकरणाचा तपास होईल का की santosh deshmukh प्रकरणासारखाच या प्रकरणात सुद्धा पुरावे असताना सुद्धा पुढे काहीच केलं जाणार नाही, हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? या प्रकरणाची चौकशी योग्य पद्धतीने होईल का? राजेंद्र आणि पोपट घनवट यांच्यामुळे dhananjay munde यांच्या अडचणी वाढतील का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.